शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 24 फेब्रुवारी 2026चा व्हिडिओ आहे. आता लोडिंग जे चाललेलं आहे, Shri Mahesh Chougale sir software engineer आहेत पुण्याला, त्याचबरोबर त्यांचे मित्र श्री निखिल घुगरे. आता ह्या साहेबांनी आपल्याकडे मधुकामिनी जी बुकेसाठी वापरली जाते, ज्याला पैशाचं झाड बोललं जातं, तर अशा प्रकारची मधुकामिनी लोडिंग चाललेली आहे. हे जे रोप आहे हे मधुकामिनी याला पैशाचं झाड म्हणतात. तर बघू शकतोय आपण जी रोपं आता सिलेक्शन करून भरतोय, जी लहान झाडं आहे ती न भरता सिलेक्शन करून पूर्ण प्लॉट काढला जातो. ह्यासाठी आमच्या नर्सरीच्या अशा प्रकारे जे काम चालले जातं, सिलेक्शन करून अशा प्रकारे मोठी मोठी रोपं काढली जातात. पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला 4500 मधुकामिनी लोडिंग करायची आहे. श्री महेश चौगले सर, त्याचबरोबर निखिल घुगरे यांचे जे मित्र आहेत पेठवडगावमधील जे बुके तयार करणारे हा हार, त्याचबरोबर आपले कस्टमर असल्यामुळं त्यांच्या मित्रांच्या मधुकामिनीच्या प्लॉटचं उत्पादन आणि त्याचबरोबर त्यापासून जे त्यांना प्रॉफिट आहे हे सर्व बघून हिने लागवडीचं नियोजन केलेलं आहे मित्रपरिवाराने. त्याचबरोबर ह्याच भागामध्ये नाना बोराटे म्हणून आपले कस्टमर आहेत, त्याच भागामध्ये श्री विश्वनाथ भंडारे म्हणून आहेत. मावशी ते रोप काढा. हां, फुटवा असलेली सगळी रोपं घ्यायची आहेत, विदाऊट फुटव्याचं रोप घ्यायचं नाही. स्वतः गाडी भरताना मी असल्यामुळं जे रोप योग्य वाटते तेच आपण रोप सिलेक्शन करून शेतकरी बंधूंना देतो आहे. मधुकामिनी म्हटलं तर हे पैशासाठी झाड असतं, कारण ह्या झाडाला एकदा लावले की 22 ते 25 वर्षे आपल्याला उत्पादन मिळत असतं. आणि शेतकरी बंधूंना लागवड करताना 4 बाय 3 फुटावरती लागवड केली तर ट्रॅक्टरनं सरी सोडा, सरीमध्ये खड्डा अर्धा अर्धा फुटाचा घ्या, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावा. आज माझ्या नर्सरीच्या सुपरवायझर प्रेरणा सुतार मॅडम स्वतः जातीनीची जरी सुपरवायझर असल्या तरी स्वतः थांबून अशा प्रकारे रोपं काढत आहेत. आनंदा तुमच्या मागे रोपं काढलेले आहेत बघा, हा हा पट्टा. तर बघू शकतो शेतकरी मित्रांनो, पूर्ण प्लॉटमध्ये अशा प्रकारे आम्ही सिलेक्शन करून परत लहान रोपांना आपण खतं वापरून ती रोपं वाढवत असतो. जसं बुकिंग असेल त्याप्रमाणे शेतकरी बंधूंना रोपं देत असतो. आता हा प्लॉट पूर्ण रिकामा केलेला आहे. इतर नर्सरीवाले जर म्हटलं तर सरसकट देणार, पण आपल्या शेतकरी बंधूंना रोपं सिलेक्शन करून फुटवा असलेली रोपं दिली जातात. कारण कसं असतं, शेतकरी जगला तर नर्सरी चालणार. आज आपल्याला मधुकामिनीच्या लागवडीची माहिती घेणार आहोत. मधुकामिनी म्हणजे पैशाचं झाड. आता हे जे झाड आहे हे झाड आपण 4 बाय 3 फुटावरती लावलं तर एकरामध्ये 3650 रोपं लागतील. तेच आपण 4 बाय 4वरती लावलं तर एकरामध्ये 2800 रोपं लागतील. रोप लावल्यापासून लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावा. त्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि ब्ल्यू कॉपरची आळवणी द्या. एक महिन्यानंतर ते शेंडे खोडायचे आणि DAP एक 10-15 ग्रॅमपर्यंत रिंग पद्धतीनं आपण द्यायचं. त्यानंतर शेंडे खोडायचे. त्यानंतर परत 3.5 महिन्यामध्ये शेंडा खोडायचा, झाड बुशी होतं. त्यानंतर आपल्याला उत्पादनाचा बेत चालू होतो. मधुकामिनी हे झाड जवळ लावल्यामुळे स्पर्धा तयार होते आणि आपल्याला उत्पादनाचा भाग चांगला घेता येतो. तर शेतकरी बंधू, महाराष्ट्राची आपली 60,000 एकर लागवड आहे, त्यामध्ये विश्वनाथ भंडारे असतील, कोल्हापूर जिल्ह्यातील दर्याच्या वडगावमधील श्री बल्लासाहेब असतील, मुगदुमसाहेब असतील, त्याचबरोबर पट्टणकोडोली इंगळीमध्ये लागवड झालेली आहे, तासगावमध्ये, इस्लामपूरमध्ये. आता जे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना असे नवनवीन अपडेट मिळत असतात. तर मधुकामिनी हे साहेब पैशा झाड असल्यामुळं शेतकरी बंधूंना शेतीमध्ये नवीन प्रयोग केल्यानंतर आता परवाच आपण मागचा व्हिडिओ 4,500 कामिनी जे आपण पलूसमध्ये नागठाणे गावामध्ये मानेसाहेब जे फुलाचे व्यापारी आहेत त्यांना दिलेला आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहे ही बुकिंगनंतर घरपोच येतील. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. रोपाची किंमत 30 रुपये इथं जाग्यावरती आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 30 रुपये दर आणि प्लस काय 2-5 रुपये गाडीभाडं लावून मिळत असतं. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.